नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन पाहायचं आहे. तर छोटी बाही जी असते, हाफ बाहीची डिझाईन पाहायची आहे. तर ती तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे की कशा पद्धतीने विदाऊट जो ब्लाऊज असेल तर त्यावेळेस कशा पद्धतीने डिझाईन करायचे आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हालाही आवडेल आणि तुम्हीही तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेऊ शकतात. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्हाला जर माझे blouse paper pattern, readymade blouse paper pattern order करायचे असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या घरपोच ब्लाऊज पेपर कटिंग जे आहे ती ऑर्डर करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, हा आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे, जेणेकरून आपण ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती या पद्धतीने बनवायची आहे. तर खूप छानमध्ये आहे. तर ही जी बाही आहे ती 42 साईजची बाही आहे. तर ही पूर्ण आपण ही घडी जी आहे ती 11ची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लांबी जी आहे ती तयार 5 करायची आहे, तर आपण 6ची घेतलेली आहे. हा अस्तर आहे आणि वरचा जो ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो हा आहे. आता सुंदर अशी आपल्याला ब्लाऊजची बाहीची डिझाईन बनवायची आहे. तर इथे पाहू शकतात, आता आपल्याला हा मध्य जो आहे तो मध्यापासून आपल्याला काय करायचं आहे, मध्यापासून आपल्याला इथून आपल्याला 1 इंचाचा अंतर घ्यायचा आहे आणि उभा जो आहे तो 2 इंच घ्यायचा आहे अशा रीतीने. आणि हा आपल्याला इथे क्रॉसमध्ये अशी लाईन मारून घ्यायची आहे गोल राऊंडमध्ये. आणि हा इथे आपल्याला असाच कट करून घ्यायचा आहे. तर आपण हा कट करून घेणार आहेत आणि हाही कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता हा आपण कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपण हा ब्लाऊज जो आहे तो आपण कट केलेला आहे. आता एक बाहीची आपण डिझाईन बनवून घेणार आहे. तर अशी समोरासमोर ठेवायची आहेत हे पार्ट जे आहेत ती. आता याला आपल्याला पायपिंग जी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर पायपिंग जी आहे ती साडीचा कपडा जो आहे तो याच्यामध्ये ब्लाऊजमध्ये डिझाईन आहे, पाहू शकतात अशा कलरची विदाऊटमध्ये डिझाईन आहे. तर आपल्याला तसाच मी हा इथे पायपिंगची 1 इंचाची पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. जो वरचा ब्लाऊज पीस आहे तोही आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपण आता हे जॉईंट करून घेणार आहेत. अस्तर अगोदर जॉईंट करून घेऊ दोन्ही पार्टचं. तर हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपण कट करून घेत आहेत आणि आपल्याला याला पायपिंग बनवायचे आहे. आता हे जे भाग आहेत आपल्याला याला पायपिंग बनवून घ्यायचे आहे दोन्ही पार्टला.
तर अशा रीतीने दोन्ही साईडने आपण पायपिंग बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला हा कपडा जो आहे तो असा घ्यायचा आहे, साडीचा कपडा जो आहे तो. तर हा आपल्याला जितकी बाहीची लांबी आहे तितका घ्यायचा आहे. 5 इंचाची बाही आहे तर आपण हे 5 इंचाचा कपडा जो आहे तो घेतलेला आहे. आणि या पद्धतीने हे दोन्ही पार्ट जे आहे ते आपल्याला समोरासमोर ठेवायचे आहेत, अगदी समोरासमोर ठेवायचे आहेत, पाहू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायचे आहेत. आणि या साईडची आपल्याला तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. इथे तुम्ही शो बटनही लावू शकतात इथे, जेणेकरून आता माझ्याकडे या कलरचे शो बटन नाहीत म्हणून मी नाही लावणार. तर तुम्हाला शो बटन लावायचे असतील तर तुम्ही शो बटनही लावू शकतात. तर अशा पद्धतीने आपली बाहीची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.